हाय, कशा आहात? तर मी आत्ता उठले, तरी 7 वाजले. ते तो जाऊन खाली जाऊन पाणी आणले, नदीचं पाणी खाली आहे, तर इथं वरती मिक्स पाणी यायला लागलेलं आहे म्हणून. तर मुलगा जाणार होता पुण्याला, पुण्याला जाणार होता, तो उठला होता 4ला, त्याच्यासोबत मीही उठले ते. त्यानंतर तो गेला 6ला, 6ला गेला, ते आवरून त्याला पाठवले. त्याच्यानंतर थोडा वेळ झोपले, ते आत्ता जाग आली. तर आता माझं डेली रुटीन मी दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन माझ्या कामातून. तर असंच माझ्यासोबत राहा चॅनलवरती. आहे. तर आता मी फ्रेश झाले, अंघोळ वगैरे आवरली, आता स्वयंपाक करायचा. चला तर मग कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये. तर माझी गडबड चालू आहे.
उठायला वेळ झाला आहे. हे माझं रोजचं डेली रुटीनच आहे. सकाळी संध्याकाळी जरी पुसले असली मी गॅस कट्टा, तरीही मी सकाळी आणि परत पुसून त्याला हळदी कुंकू लावून अगरबत्ती ओवाळूनच मी माझं पुढं त्याला सुरुवात करते स्वयंपाकाला. हे माझं रोजचं डेली रुटीनच आहे. तर मी माझ्या या व्हिडिओमधून तुम्हाला माझं डेली रुटीन दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या बोलण्यात काही चुका तरी होत असल्या तरीही मला समजून घ्या, क्षमा करा. तर मी असं अगरबत्ती ओवाळून वगैरे घेतले. बाहेर तुळशीला पाणी घालून आले, काय व्हिडिओ दाखवला नाही. तर आता तांदूळ नीट करून होतं, नीट केलेलं थोडे आणि थोडे घेतले. तांदूळ नीट करून आता कुकरला लावणार. आजची माझी रेसिपी आहे बटाट्याची आमटी. बटाट्याची आमटी आणि ह्या पद्धतीने तुम्ही केला ना खूप छान लागते. आपला उकडलेला बटाटा असतो ना, तो बटाटा, उकडलेला बटाटा बारीक चिरून घ्यायचा किंवा असं स्मॅशही करून घेतला तरी चालतो, परंतु मला थोडे थोडे फोडी लागतात म्हणून मी काय केले, त्याला चिरूनच घेणार आहे. तर बटाटा घ्यायचा शिजवलेला, एक कांदा आपला मध्यम आकाराचा आणि एक 4-5 कढीपत्त्याची पाने, थोडीशी कोथिंबीर, सॉरी थोडीशी कोथिंबीर आणि आपलं आलं लसूण पेस्ट असले तरी अतिउत्तम, नसेल तरीही चालते. आपण लसूण खोबरं घालायचं त्यामध्ये, इतकं छान लागतं, मस्तच लागतं. एकदा ट्राय करून पहा तुम्ही. फक्त तेलाचं थोडंसं प्रमाण जास्त ठेवायचं त्यामध्ये. तर कुकर ठेवला, चहा एक प्यायचा आहे, आता चहाला ठेवणार मी. काल पोळ्या केलेल्या होत्या, तुळशीचं लग्न होतं त्यामुळे निवदाला. त्यात बटाट्याची भाजी केली होती, मग एक बटाटा जास्त होईल म्हणून बटाटा एक बाजूलाच काढून ठेवला, मग त्याचीच आमटी भाजी करायची म्हटलं. तर मी रोज काळा चहाच पिते, मला दुधातला चहा सोसत नाही आणि आवडतही नाही. त्यामुळे कसं पित्त होतं पांढऱ्या चहामध्ये, म्हणून काळा चहाच पिते. आणि ह्या चहामध्ये पण माझी साखर ही थोडीच असते, कमीच असते. तर मी असं भाजीसाठी सर्व तयारी करून घेत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि लाईकही करा. तुमचं एक लाईक मला पुढील व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, त्यामुळे एक लाईक करा, कमेंटही करा. मी माझ्या कामातूनही व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करत आहे. तर आपण किती स्ट्रगल करतो हेही आपल्याला दाखवायचंच असतं. असं नाही की लेडीज काहीच करू शकत नाहीत. घर सांभाळूनही बाहेर लेडीज काम करूनही घर सांभाळू शकतात. तर माझं इथं एक बुटीक आहे, ब्लाऊज वगैरे शिवते मी. घरातलं आवरून बुटीकला जाऊन तरी संध्याकाळी मला 6-6:30 वाजतात घरी यायला. तर मी डबा घेऊनच जाते, घरी परत येत नाही. जवळच आहे परंतु नाही येत. घरी आले की आणि जास्त आपली कामं दिसतात तेच करण्यात वेळ जातो, मग आणि दुकानाकडे जाण्याला वेळ होतो म्हणून मी येते. तर मी चहा पित आहे पहा, या सर्वजणी चहा पिण्यासाठी. तर माझी आजची आज उठण्यासाठी वेळ झाला, त्यामुळे माझ्या खूपच दगदग आणि गडबड होत आहे. कोणतं काम पहिला करू आणि कोणतं काम नंतर न करू. अजून रांगोळी काढायची आहे.
भाजीला फोडणी दिली, एक चमचा तेल घातले, त्यामध्ये जिरं मोहरी घातले. आणि मला ही सवय आहे, एका प्लेटमध्ये वाटीमध्ये चटणी, मीठ, हळदपूड, आपला मसाला, गोडा मसाला असं मी घालून घेते. मगच मला अंदाज लागतो मिठाचा. मग मी मीठ जसं पाहिजे त्या पद्धतीनं हे करून घेते. आता बटाटा चिरून घेत आहे. तुम्ही हा स्मॅशही करून घेतला असा तर चालेल, नो प्रॉब्लेम. छान होते, मस्तच होते. एकदा ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला रेसिपी हे म्हणजे बघायचीच आहे स्पेशलच, तरी मला कमेंट करा, मी नक्की तुमच्यासाठी रेसिपी दाखवेन. तर कांदा भाजून घेत आहे, गोल्डन कलर यूज तोपर्यंत कांदा मस्तपैकी भाजायचा. आपलं लसूण खोबरं घातलं तरीही चालतं, त्यात आलं लसूण पेस्ट तर अतिउत्तम, एकदम मस्त, एक नंबरच. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हेही नक्की सांगा. अजून देवपूजा आहे, देवपूजाही करायचं आहे. आता मी हा जेवढा होईल तेवढा व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन, नंतर ना पुढचा व्हिडिओ टाकेन. आणि प्लीज सबस्क्राईब मात्र करा. तर मी असं सर्व घालून घेते. पहिला तेल घातले, त्यामध्ये चटणी मीठ घातले, मग लसूण खोबरं घातले, ते परतून घेतले. त्यामध्ये मग आपलं बटाट्याची फोड्या, कोथिंबीर घालून ते चांगलं मस्तपैकी पहिला हलवून परतवून घ्यायचं, तेल सगळीकडे लागेल असं. लगच्या लगेच पाणी घालायचं नाही. मग थोड्या वेळानं त्यात पाणी घालायचं. तुम्हाला एक ग्लास घाला, अर्धा ग्लास घाला, तुमच्या घरातल्या माणसांच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही करा. खूप मस्त होते आमटी. चपाती संगे भाकरी संगे खायला तर छान लागते आणि भातासंग तर एक नंबर, उत्तमच. तर आता मी चपातीचं पीठ मळून घेत आहे. तर चपात्या आता किती डब्याला एक करावी लागणार, कारण कालच्या 2 पोळ्या शिल्लक होत्या आहेत. काल पोळ्या केलते, तुषारला तर पोळी आवडत नाही, त्याच्यासाठी चपाती केलते. मग 2 पोळ्या शिल्लक आहेत, त्या आता नाश्त्याला खाणार. छोट्या आहेत हां, नाही तर तुम्ही म्हणा एवढ्या 2 मोठ्या मोठ्या पोळ्या खाणार का? नाही, छोट्या आपल्या निवदाच्या असतात त्या मापाच्या आहेत, त्या नाश्त्याला खाणार आणि चपाती आपली मात्र डब्याला घेऊन जाणार. तर माझं चपातीचं पीठ मळून झालेलं आहे.
तर माझ्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. खूप काम असतं ना लेडीजांना आणि स्वच्छता तर तेवढीच पाहिजे. आता मी चपाती लाटणार असते ना, मी अजून पोळपाट काय घेतलं नाही आहे. चपाती मी ते फरशीवरच लाटते, त्यामुळं मी साबण लावून त्याला पहिला धुवून पुसून मगच. माझा तर 17दा पाण्यात हात असतो पहा. चला आता रांगोळी काढणार आहे आणि माझी रांगोळी कशी वाटते नक्की सांगा. एकदम सोपी सुटसुटीत, पांढऱ्या रांगोळीची गरजच नाही. तर तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटते हे नक्की सांगा हं. कमेंटही नक्की करा मैत्रिणींनो. तर तुमच्या आयुष्यातलं स्ट्रगल, माझ्या आयुष्यातलं स्ट्रगल आपण एकमेकांना शेअर करू. तुम्हीही तुमच्या आयुष्यात किती स्ट्रगल करत आहात तेही सांगा. तुमच्याकडच्या तुळशीची लग्न कसे झाले तेही सांगा. आमच्याकडं पण आम्ही काल केलो तुळशीचं लग्न, सॉरी <laughs> आपली गावठी भाषा हो, लग्न समजून घ्या. तर एवढी काय अडाणी नाही आहे, मी शिकलेली आहे खरं. आपली गावठी भाषा म्हटलं ही जरा असे शब्द येतातच. आणि माझ्या मैत्रिणी मला समजून घेणार हे नक्कीच आहे, हो ना ताई? ही आहे बघा माझी रांगोळी, कशी वाटते सांगा का, नक्की सांगा तुम्हाला आवडली का. मी असेच काढत असते, झाडे फुले छान वाटतं दारापुढं. आज हे फूल, उद्या दुसरं फूल असतं. <laughs> फुलांचे आकार वेगळे असतात, कलर वेगळे असतात, एवढंच असतं. तर असेच माझे पुढचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यास तुम्ही कंटिन्यू राहा.